Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. माजी खासदार तथा एम I am चे नेते इम्तियाज जलील यांच्या विरोधात आंबेडकरी संघटनेने छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढलाय. जलील यांनी वापरलेल्या हरिजन या शब्दावर आक्षेप घेत हा मोर्चा काढण्यात आलाय. दरम्यान मंत्री तथा शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांच्यावर केलेल्या आरोपांवरून लक्ष विचलित करण्यासाठी हे सर्व करण्यात येत आहे. मी सर्व जाती धर्मांचा आदर करतो असं जलील यांनी म्हटलंय. तसेच मी आता शिरसाट यांच्या रात्री स्वप्नात येतो, रात्री ते उठून बसतात असा खोचक टोलाही त्यांनी लगावलाय. ठाणे महापालिकेकडून अनधिकृत बांधकामांविरोधात कारवाई केली जात आहे. मात्र या कारवाईला नागरिकांचा विरोध होताना दिसत आहे. दिव्यातील खान कंपाऊंड परिसरात कारवाई सुरू असताना नागरिक रस्त्यावर उतरल्यात. पालिकेची कारवाई थांबवावी कशी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. दिव्यात ठाणे महापालिकेकडून अनधिकृत बांधकाम हटवण्याचं काम सुरू आहे. याआधी ठाणे महापालिकेने संबंधित मालकांना नोटीसाही दिल्या होत्या. त्यानंतर आता पालिकेकडून कारवाई करण्यात येत आहे. तेरा इमारतीवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र याला स्थानिक नागरिकांचा विरोध आहे. सध्या खान कंपाऊंड परिसरात मोठ्या प्रमाणात महिला रस्त्यावर उतरल्यात. एस टी महामंडळाने आपल्या कारभाराची श्वेतपत्रिका काढली आहे. एस टी महामंडळाचा संचित तोटा हा दहा हजार कोटी रुपयांवर पोहोचला आहे. त्यातच एस टीची शासनाकडे सात हजार कोटींची देणी थकली आहे. एस टीची श्वेतपत्रिका म्हणजे शिळ्याकडीला ऊत आणण्याचा प्रयत्न असल्याची टीका एस टी कर्मचारी संघटनेने केली आहे. त्यामुळे एस टी महामंडळाचा गाडा सुरळीत चालण्यासाठी राज्य सरकारने अधिक अर्थसहाय्य देण्याची मागणी एस टी युनियनच्या नेत्यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपाच्या राज्यसभेच्या खासदार मेघा कुलकर्णी या वेगवेगळ्या कारणांमुळे चर्चेत आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वी सातारा जिल्ह्यातील फलटण येथे यशवंत सहकारी बँकेत मोठा घोटाळा झाला आहे असा आरोप केला होता. या बँकेत अनेकांच्या नावावर खोटे कर्ज दाखवण्यात आले आहे असं त्यांनी म्हटलं होतं. तसेच अनेक ठेवीदार मला भेटत आहेत. ठेवीदारांच्या पंचवीस पंचवीस वर्षापासून या बँकेत ठेवी आहेत, त्या पैशाची हमी नाही, लोकांना पैसे मिळवण्यासाठी फेऱ्या माराव्या लागतात असा मोठा आरोप त्यांनी केला होता.
ठाकरे गटातील नेते तथा आमदार भास्कर जाधव हे नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यातच एका भाषणावेळी भास्कर जाधव यांनी नेतृत्वाचे संकेत दिले होते. तसेच त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत डावललं जात असल्याची भावनाही व्यक्त केली होती. मला क्षमतेप्रमाणे संधी दिली जात नाही असं भास्कर जाधव यांनी म्हटलं होतं. त्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या. आता भास्कर जाधव यांनी या सर्व चर्चांवर स्पष्टीकरण दिलंय. मी नाराज नाही, ज्या गोष्टी माझ्या मनात नाही त्याबद्दल मी खुलासाही करत नाही असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. भास्कर जाधव यांनी नुकतंच संवाद साधला, त्यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. मी नाराज नाही, ज्या गोष्टी माझ्या मनात नाही त्याबद्दल मी खुलासा करत नाही. माझ्याबद्दल कोणी सातत्याने बोलेल त्याबद्दल भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही असं भास्कर जाधव म्हणाले. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज हिंदी सक्ती विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. त्यावर राज्य सरकारमधील मंत्री आणि भाजप नेते नितेश राणे बोलले आहेत. आपल्या हिंदू राष्ट्राला तोडण्याचे फार मोठे षडयंत्र आहे. इस्लामिक राष्ट्र बनवण्याचे मनसुबे आखले जात आहेत, त्याला आपण खत पाणी टाकतोय. आमच्या सरकारने हिंदी सक्ती केली नाही, मराठी सक्ती निश्चित आहे. हिंदी नको असेल तर संस्कृत द्या, पण हिंदू राष्ट्राला तोडण्याचे प्रयत्न होत असतील तर इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या प्रयत्नाला तुम्ही हातभार लावताय का, याचा विचार करून आंदोलन करावं. हिंदूमध्ये भांडण म्हणजे जिहाद्यांना मत, असं नितेश राणे म्हणाले. आळंदी येथे संत ज्ञानेश्वर महाराज आणि देहू येथील संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या दोन दिवस पुण्यात मुक्कामी होत्या. दोन दिवसाच्या मुक्कामानंतर या पालख्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाल्यात. पुणे पोलिसांनी यंदा पालखी सोहळ्यातील गर्दी मोजण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केला. प्रयागराज येथे झालेल्या कुंभ मेळाव्यातही गर्दी मोजण्यासाठी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला होता. त्याच धर्तीवर पुण्यात ए आय कॅमेरे वापरून प्रथमच गर्दी मोजण्यात आली आहे. पालखी सोहळ्यानिमित्त पुण्यात तब्बल पाच लाख वारकरी येऊन गेल्याचं ए आय कॅमेऱ्याच्या माध्यमातून समोर आलंय.
शिवसेना उबाठा नेते आणि खासदार संजय राऊत यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरांवर वक्तव्य केलंय. दोन्ही पक्षातील आमदारांना भय दाखवून फोडण्यात आलाय, तसेच प्रचंड पैशाचा वापर झालाय. भय आणि भ्रष्टाचार यामुळे हे दोन्ही पक्ष फुटलात असं संजय राऊत यांनी म्हटलंय. भास्कर जाधव यांच्या नाराजीवर संजय राऊत म्हणाले, भास्कर जाधव आमचे सहकारी आहेत, शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत, शिवसेनेच्या वाढीसाठी त्यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पक्षाने दिल्या आहेत. त्यांची भूमिका मी माध्यमातून वाचली आहे. त्यांच्या मनात काय वेदना आहेत ते आम्ही समजून घेऊ असं संजय राऊत यांनी म्हटलंय. बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतदार प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या कारखान्याच्या निवडणुकीला अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालंय. बारामतीतील प्रशासकीय भवन येथे मतमोजणी होणार आहे. मतदान पेट्या बारामतीमध्ये शासकीय भवन येथे जमा करण्यात आल्यात. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल लागणार चोवीस जून रोजी. त्याआधी कोणत्याही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून या भागात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. राजकीय वर्तुळातून mothi batmi समोर येत आहे. शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे सचिव संजय लाखे पाटील यांनी पक्षाच्या सचिवपदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. त्यांनी यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि नेते अंबादास दानवे यांच्यावर गंभीर आरोप केलाय. हा शिवसेना ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. लाखे पाटील यांनी पक्षाचा राजीनामा दिलाय. हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यांनी खासदार संजय राऊत आणि अंबादास दानवे यांच्यावर आरोप केलात. चौदा महिन्यांपूर्वी उद्धव ठाकरे जालना लोकसभेचं तिकीट देण्याची हमी दिली होती, मात्र ती तिकिटाची हमी पूर्ण झाली नाही. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.